हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आता मी बनवत आहे लिव्हर आणि पेटा. तर बघूया आपण, साधे आणि सरळ सोपी आपली रेसिपी आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर हे बघा, आपण पेटा आणि कलेजी साफ करून कट करून घेतलेली आहे. पीस बनवले छोटे छोटे. आणि त्याच्यासाठी आपण हे बघा, कांदा घेतला आहे, टॅमॅटो घेतला आहे कट करून, अद्रक आणि लसूण. तर आपण हे ठेचून घेणार आहोत. टॅमॅटो, कांदा, अद्रक, लसूण. तर चला आपण अद्रक आणि लसूण मी ठेचून घेते आणि यालाही मीठ आणि हळद लावून घेते. तर चला आपण आता मीठ हळद टाकून घेऊया. तर हे बघा, मीठ आणि हळद ही आपण घरी बनवलेली हळद आहे. हा घरी बनवलेला मसाला आहे आणि धणे पावडर पण आपण घरी बनवलेली आहे. तर चला आपण अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेतले आणि आपण हळद टाकून घेतलेली आहे. आणि आपण आता मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आता आपण मीठ हळद लावून घेतलेलं आहे मस्तपैकी. चला आता कांदा वगैरे सगळं तयार होईपर्यंत, भाजूपर्यंत दहा मिनटं पंधरा मिनटं होऊन जातात. अजून लसूण ठेचून घ्यायचं आहे. तर चला आता याला दहा मिनटं ठेवते. चला आपण आता अद्रक घेतली आणि हे बघा लसूण टाकते. तर चला आता मिक्स करून घेते. तर हे बघा, आपण कुटून घेतले बारीक.
हे बघा, छान बारीक झालेली आहे अद्रक आणि लसूण पेस्ट. तर चला आपण तयारी करूया. आता कढई ठेवलेली आहे वरती आणि आपण आता तेल टाकूया त्याच्यामध्ये. तेल आता आपलं गरम झालेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकूया, दोन पानं, छोटे छोटेच आहे. तर तर चला आपला कांदा भाजला, आपण टोमॅटो टाकूया. कांदा टाकून घेऊ आपण. कांदा आपण चांगला गुलाबी रंग येऊपर्यंत भाजून घेऊया. तर आपण आता टोमॅटो भाजण्यासाठी मीठ टाकूया. थोडंसंच टाकायचं आहे, कारण आपण चिकनमध्ये कलेजी पेटाला लावलेलं आहे मीठ. आणि मस्त टोमॅटो बारीक करून घ्यायचं एकदम. आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. छान बारीक झालेला आहे टोमॅटो. तर आपण आता मसाला टाकून घेऊया.
तर हा आपला घरी बनवलेला मसाला आहे. तर आपण आता तो टाकून घेऊया. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्यावरती तुम्ही टाकू शकताय. आपण दुसरे काही मसाले टाकणार नाहीत. आपल्या मसाल्यामध्ये सगळं आहे, गरम खडा मसाला, त्याच्यामुळे आपण काही वाटण वगैरे काही टाकणार नाही आहेत. आपण फक्त मसाल्यातच हा बनवलेला कांदा टोमॅटोचा मसाला आपण त्याच्यातच बनवणार आहोत. तर आता आपण लिव्हर पोट आणि आपला लसूण अद्रक पण राहिले टाकायचं, आपण तो टाकून घेऊया. आणि स्लो गॅस करायचा. आपण जर गॅस मोठा ठेवला तर आपला मसाला जळू शकतो, जास्त करपू शकतो, त्याच्यामुळे थोडासा बारीक करून घ्यायचा. तर मग मस्त फ्लेवर येतोय. अद्रक लसूण टाकल्यामुळे छान फ्लेवर येतोय, सुगंध येतो अद्रक आणि लसूणचा. तर आपण आता टाकून घेऊया कढईमध्ये. तेल पण छान सुटले, मसाला पण भाजला आपला. आणि गॅस बारीक ठेवायचा. तर चला आता आपण टाकून घेऊया. तर हे बघा आता आपण मिक्स करून घेतले. त्याला स्लो गॅसवरच होऊन द्यायचे. आपला घरगुती मसाल्याचा कलर आहे बघा मस्तपैकी लाल. तर आता याला दहा मिनटं चांगली ठेवते स्लो गॅसवरती आणि पाणी वगैरे काही टाकायचं नाही त्याच्यामध्ये, वाफेवरच होऊन देणार आहे. झाकण ठेवते.
तर दहा मिनटं आपण बघूया, दहा ते पंधरा मिनिटांनी. आणि हे बघा, आपलं पेटा कलेजी तयार आहे. सुक्का छानपैकी मस्त झालाय. आपण काय त्याच्यात पाणी नाही टाकलेलं, काहीच नाही. तर चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.